नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस ऑगस्ट सकाळचे सव्वा नऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर चक्राकार वारे आताचे मध्य प्रदेशात दक्षिण पूर्व भागात होते, ते आता उत्तर पश्चिम भागाकडे पोहोचलेत. पश्चिम बंगालच्या आसपास चक्राकार वारे आहेत आणि मान्सूनचा असलेला पट्टा जो की राज्याच्या जवळ होता तो आता उत्तरेकडे सरकलेला आहे आणि या दोन चक्राकार वाऱ्यांपासून तो गेलेला आहे. त्यामुळे या भागांमध्ये पाऊस हा वाढलेला आहे आणि राज्याकडचा पाऊस हा त्यामुळे कमी होत आहे. तरीही जर आपण पाहिलं सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये घाटाच्या आसपास हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. ठाणे पालघरच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. रत्नागिरी काही ठिकाणी हलक्याशा पावसाचे ढग आहेत आणि बाकी इतर ठिकाणी राज्यात काही अंशी जरी ढगाळ वातावरण असलं तर इतर ठिकाणी विशेष पाऊस देणारे ढग हे दिसत नाहीत. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये नाशिक घाट, पुणे घाट, ठाणे पालघरचा लागून असलेला भाग मध्यम ते एखाद्या ठिकाणी मुसळधार किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे किंवा एखाद्या ठिकाणी थोडेसे जोरदार सरी असतील, पण यामुळे आता पूरचा धोका हा ओसरलेला आहे आणि हळूहळू कोल्हापूरमधील पंचगंगेचे पाणी पातळीसुद्धा कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर जर आपण पाहिलं तर धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे अतिउत्तरेकडील भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूरचे भाग असेल या ठिकाणी एक दुसऱ्या भागात, सार्वत्रिक नाही, एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम किंवा हलका स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहील. तर नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पश्चिमेकडील भाग असतील थोड्याफार घाटाच्या थोडेसे पूर्वेकडे आलेले या ठिकाणी हलक्या पाऊस सरी राहतील किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. कोकणातही हलक्या मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडेसे जोरदार पाऊस सर पाहायला मिळेल. आणि मग राहिलेला संपूर्ण राज्यातील भाग आहे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे दक्षिण भाग, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी विशेष किंवा नाशिकचा भाग विशेष मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही. एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात किंवा हलके थेंब होऊ शकतात, मात्र मोठ्या प्रमाणावर मोठ्या क्षेत्रात पावसाची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. तर रोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.